नमस्कार. आता आपल्या व्हिडिओमध्ये pik vima 2024च्या शेवटच्या हप्त्यासंदर्भात शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. हेक्टरी 40,000 रुपये अनुदान वाटप करण्यात येत आहे आणि यावरच आपला सविस्तर आजचा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल आणि पहिल्यांदाच आपला व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे. चॅनल सबस्क्राईब केल्याने काय होतं तर तुम्हाला कृषीच्या वेगवेगळ्या योजनांची जी माहिती असते, जी ऑफिशियल शासनाच्या माध्यमातून देण्यात येते, ती तुम्हाला पाहण्यास मिळते. सोबतच पहा, आता pm kisan योजनेच्या 20व्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत आहात आणि नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याची, तर या दोन्ही हप्त्यांसंदर्भातले जे अपडेट असतील, 4000 रुपये तुमच्या अकाउंटला जे जमा होणार आहेत या संदर्भातही आपण व्हिडिओ पाहत असतो आपल्या चॅनलवरती. pik vima, त्याचबरोबर नमो शेतकरी आणि pm kisan यासारख्या कृषीच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, शेतकऱ्यांसाठीच्या अनुदानाच्या ज्या योजना आहेत, या योजनांची माहिती तुम्हाला सबस्क्राईब केल्याच्या नंतर पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया शेतकऱ्यांसाठी pik vima 2024 संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट. हेक्टरी 40,000 रुपये वाटप सुरू झालेलं आहे. पहा, pik vima संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आहे. त्यापूर्वी आणखीन एक महत्त्वाची अपडेट, आनंदाची बातमी आपण शेतकऱ्यांसाठी पाहणार आहोत. त्यामध्ये धानाचा जो बोनस आहे त्या वाटपासंदर्भात माहिती समोर आलेली आहे. पुढे तुम्हाला पीक विम्यासंदर्भात शेवटच्या हप्त्यासंदर्भातही माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. पहा, बँकेच्या खात्यात रक्कम होणार जमा, अशा प्रकारची छोटीशी हेडलाईन तुम्हाला दिसत आहे आणि यामध्ये पुढे सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. गत 3 महिन्यांपासून शेतकरी बोनसच्या प्रतीक्षेत होते. अखेर मार्केटिंग फेडरेशनने जिल्हा मार्केटिंग कार्यालयाच्या बँक खात्यात 12 जून रोजी निधी जो आहे तो या ठिकाणी वळता केला आहे. जिल्हा कार्यालयाकडून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर बोनसची रक्कम वितरित केली जाणार आहे. येत्या 3 ते 4 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होऊ शकते. आता ही बातमी जी आहे ती 2 दिवसापूर्वीची आहे, पण प्रत्यक्षामध्ये धानाचा जो बोनस आहे तो कालपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ऑफिशियल शासन निर्णय देखील आलेला आहे आणि शासन निर्णयानुसार धानाचा जो बोनस आहे तो शेतकरी बांधवांना वाटप करण्याची प्रक्रिया कालच्या तारखेपासून सुरू झालेली आहे. तर त्यामुळे या ठिकाणी ज्यांना बोनस जमा झालेला आहे त्या शेतकऱ्यांच्या मोबाईलवर मेसेज देखील पडायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे खरीप हंगामात आधार होणार आहे. आता नक्कीच पेरणीसाठी या बोनसची तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. धानाचा बोनस शासनाच्या माध्यमातून प्रत्यक्षामध्ये आता फायनली वाटप सुरू झालेलं आहे.
यामध्ये पाहू शकता, राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी सन 2024साठी हेक्टरी 20,000 रुपयांचा बोनस जाहीर करण्यात आला आहे. हा बोनस जाहीर होऊनही बऱ्याच काळापर्यंत याचा अधिकृत GR देखील गव्हर्नमेंटने काढलेला नव्हता, परंतु आता हा शासन निर्णय जारी झालेला आहे आणि यामध्ये या GRनुसार राज्यातील शेतकऱ्यांना 2 हेक्टरपर्यंत हेक्टरी 20,000 रुपये म्हणजे जास्तीत जास्त जे आहे ते 40,000 रुपये बोनस देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. यासाठी 900 कोटी रुपयांचा निधीची जी आहे ती तरतूद करण्यात आली होती. आपण माहिती पाहिलेली होती की प्रफुल्ल पटेल यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली होती की 900 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे आणि हा जो निधी आहे तो कालच्या तारखेपासून म्हणजेच प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता पहा, बोनस जाहीर करताना आणि वाटप करताना केवळ अशा शेतकऱ्यांना हा मंजूर करण्यात आला आहे ज्यांनी धानाची हमीभाव विक्रीसाठी नोंदणी केलेली आहे. त्यामुळे जरी त्यांची धानाची विक्री झाली नसली तरी त्यांना बोनस मिळण्याची या ठिकाणी शक्यता आहे. ज्यांनी नोंदणी केलेली आहे अशा शेतकरी बांधवांनाच हा बोनस वितरित केला जाणार आहे. बोनस मिळवण्यासाठी मुदतवाढ देण्यात आल्यामुळे या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे आणि येत्या पेरणीसाठी, ज्या पेरणी तोंडावर आलेली आहे, या पेरणीसाठी शेतकरी बांधवांना आर्थिक सहाय्य या बोनसच्या रकमेच्या माध्यमातून नक्कीच होणार आहे. आता अशीच एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे pik vima 2024च्या शेवटच्या हप्त्यासंदर्भात. तर इथं पहा, कंपन्यांकडून सरकारला 2300 कोटीचा परतावा. लोकमत न्यूज नेटवर्कला आलेली ही अपडेट आहे. यामध्ये पुणे जिल्ह्यांतर्गत बातमी आपण पाहत आहोत. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत एकूण 76 कोटी म्हणजे 7600 कोटी रुपयांचा जो एकूण विमा जो आहे तो विमा कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आत्तापर्यंत सुमारे 6584 कोटी रुपये अदा करण्यात आलेले असून शेवटचा जो 1000 कोटी रुपयांचा हप्ता आहे तो येत्या 2 ते 3 दिवसात कंपन्यांकडे जमा होईल आणि एकूण विमा हप्त्यातून नुकसान भरपाई वगळता शिल्लक राहिलेल्या रकमेतील 20% रक्कम कंपन्यांचा नफा गृहीत धरल्यास कंपन्यांकडून राज्य सरकारला या ठिकाणी पहा महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आता यामध्ये जी माहिती आहे तर मेन आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, तर पीक विमा योजनेचा जो आहे तो शेवटचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. हा हप्ता कधीपर्यंत जमा होईल, तर जे शेतकरी राहिलेले आहेत अशा शेतकरी बांधवांना या ठिकाणी 2 ते 3 दिवसामध्ये हा जो pik vima आहे तो जमा करण्यात येईल. कंपन्यांकडून सरकारला 2300 कोटीचा परतावा करण्यात आलेला आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जी रक्कम जमा होत आहे या प्रक्रियेलाही सुरुवात झालेली आहे. इथं स्पष्ट शब्दामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, जो शेवटचा हप्ता आहे तो या ठिकाणी 2 ते 3 दिवसात कंपन्यांकडे जमा होईल. पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाल्याच्या नंतर या रकमेचा देखील शेतकरी बांधवांना पेरणीसाठी उपयोग होणार आहे. पेरणी तोंडावर आल्यावर शेतकऱ्यांना मोठं आर्थिक संकट सामोरं उभं राहतं आणि या संकटाला सामोरे जाण्यासाठी नक्कीच पीक विमा योजना असो किंवा त्या ठिकाणी धानाचा बोनस असो या रकमेचा उपयोग होणार आहे. त्याचबरोबर काही दिवसांमध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 आणि PM किसानचे 2000 अशा प्रकारे 4000 सर्व शेतकरी बांधवांना मिळणार आहेत. ही रक्कम देखील पेरणीसाठी तुम्हाला उपयोगात येणार आहे. अशाच वेगवेगळ्या ज्या शासनाच्या योजना असतात अनुदानाच्या, या सर्व योजनांची माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहण्यास मिळत असते. त्यामुळे आत्तापर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला आहे पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर पटकन सबस्क्राईब करून टाकायचं आहे, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज पाहण्यास मिळतील. चला तर मग करा सबस्क्राईब, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत या ठिकाणी पहा, तुम्ही तुमच्यासाठी आणखीन एक महत्त्वाची सूचना आहे, ती म्हणजे फार्मर ID कार्डसाठी रजिस्ट्रेशन केलं आहे की नाही हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. जर पीक विमा हवा असेल, सोबतच PM kisan योजनेचा, नमो शेतकरी योजनेचा हप्ता हवा असेल तर तुम्हाला फार्मर ID card काढावं लागणार आहे. फार्मर ID card काढलं तरच या सर्व कृषीच्या योजनांचा लाभ मिळणार आहे. जर काढलं नसेल तर काढून घ्या.